सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये दुसऱ्या श्रावणी सोमवारी देखील शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे यावेळी दिसून आले. यावेळी पहाटेच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंडीला दुग्धाभिषेक करत महापूजा महाआरती संपन्न झाली. यावेळी आलेल्या शिवभक्तांना महाप्रसाद देखील वाटप महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांच्या वतीने करण्यात आले.
ओम नम शिवाय, जय भोले. आज अ, आपले येवले शहरातील महामृत्युंजय मंदिर येथे दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त पहाटे पाच वाजेपासून बा भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंग लिंगाला अभिषेक करण्यात येतो व छोटेखानी प्रसाद वाटप होतो. तसेच आज दुसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त महाप्रसादाचं आयोजन संध्याकाळी सहा सात वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आयोजित केलेलं आहे. डाळबट्टीचा प्रसाद हा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या दर्शनाचा व शिव व महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा ही सर्व भक्तांच्या चरणी विनंती. जय भोले.
जय भोले. आज अ, दुसरा श्रावणी सोमवार निमित्त सकाळपासून म्हणजे अभिषेक पूजा चालू आहे आणि आज दर्शनाला खूप गर्दी आहे. येवलेकरांचा उदंड प्रतिसाद आहे इथं दर्शनाला आणि संध्याकाळी अ, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज.